आणि after the age of fifty fifty five जेव्हा आपल्या शरीरामध्ये काहीतरी क्रॉनिक इलनेस असतात किंवा काही मेटाबॉलिक सिंड्रोम असतात, त्याच्यामुळे जे आलेलं जे Erectile Dysfunction असतं त्याचाही तुम्हाला नक्कीच डॉक्टरांची मदत घ्यावी लागते. आज आमच्या क्लिनिकमध्ये आजच्या स्थितीमध्ये जे अमेरिका लंडनमध्ये जे काही उपचार थेरपी उपलब्ध आहेत तेच आमच्या क्लिनिकमध्ये आम्ही उपलब्ध करून दिले आहेत. तर मग आम्ही इतर तपासण्या करून बाकी तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून तुमचे काही डायग्नोसिस करून आम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा नक्कीच आमच्या क्लिनिकमध्ये प्रयत्न करत असतो. नमस्कार मित्रांनो, laingik samsya हे आपल्याला केव्हा न केव्हा उद्भवतात हे तुम्ही लक्षातच ठेवा. कारण जर laingik samsya तुम्हाला काही आल्या पण तुम्हाला काही इरेक्शनचे प्रॉब्लेम जर आले तर तुम्हाला काही काळजी करायची गरजच नाही आहे. पण त्याचं मूळ कारण काय आहे हे आपल्याला शोधणं खूप गरजेचं असतं. आणि असेच एका विषयाबद्दल आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist. गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला काउन्सिलिंग करत आहे, सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की केव्हा ना केव्हा ज्याप्रमाणे आपल्याला सर्दी खोकला ताप येतो वर्षातून एक ते दोन वेळा, त्याचप्रमाणे केव्हा ना केव्हा आपल्याला इरेक्टाईल डिस्फंक्शनचा म्हणजे ईडीचा आपल्याला केव्हा ना केव्हा वर्षातून एक ते दोन वेळा सामना करावाच लागतो. केव्हा केव्हा याचं कारण जे असतं हे मानसिक किंवा घरगुती पण असू शकतं आणि केव्हा केव्हा तुमच्या बॉडीमध्ये जे काही क्रॉनिक इलनेस असतात त्या इलनेसमुळे पण होऊ शकतात. जसं की तुमच्या बॉडीमध्ये डायबिटीज आहे, हार्ट डिसीज आहे किंवा हायपरटेन्शन आहे किंवा काही थायरॉईडचे प्रॉब्लेम आहेत, काही स्थूलपणा आलेला असेल तर अशा कारणामुळे पण केव्हा केव्हा आपल्याला ईडीचा प्रॉब्लेम येऊ शकतो. पण बघा, याच्यामध्ये दोन वय घटक असतं. जर वयाच्या तीस चाळीस वर्षाच्या अगोदर तुम्हाला Erectile Dysfunction जर आले असेल ते नाईंटी पर्सेंट ओळखून जायचं की हे मानसिक असतं, त्याचं कारण तुम्ही जर शोधलं तर तुम्हाला नक्कीच त्याचं कारण पण भेटू शकतं. आणि after the age of fifty fifty five जेव्हा आपल्या शरीरामध्ये काहीतरी क्रॉनिक इलनेस असतात किंवा काही मेटाबॉलिक सिंड्रोम असतात त्याच्यामुळे जे आलेलं जे Erectile Dysfunction असतं त्याचाही तुम्हाला नक्कीच डॉक्टरांची मदत घ्यावी लागते. आता बघा, तुम्हाला मी नेहमी सांगत असतो की जेव्हा केव्हा Erectile Dysfunction असतात ते घरगुतीच तुम्ही ट्राय करायला पाहिजे. तर त्यासाठी तुम्हाला संतुलित आहार आणि एक्झाईजचा आम्ही सल्ला देत असतो, ते तुम्ही करून बघा. ते जर नाही झालं तर मी आज तुम्हाला सोपा उपाय सांगणार आहे की जर तुम्ही जर viagraसारखी औषधी घ्यायचा जर तुमच्या मनामध्ये काही प्लॅन असेल तर ते न करता तर सगळ्यात अगोदर तुम्ही काय करा की आता माझ्या क्लिनिकमध्ये आलेलं एक ऑइंटमेंट आहे. हे ऑइंटमेंट जे आहे हे पाच ग्रामचं ऑइंटमेंट आहे, पाच वेळा आपण ॲप्लिकेशन करू शकतो.
जर तुमचं mild one mild two grade जर Erectile Dysfunction असेल तर नक्कीच हे तुम्हाला नक्कीच सॉल्व्ह करण्यासाठी हे ऑइंटमेंट मदत करू शकतं. ज्याप्रमाणे अमेरिकेमध्ये इरॉक्सन जे ऑइंटमेंट आलं होतं त्याच धर्तीवर आज आपल्या भारतामध्ये पण एक ऑइंटमेंट आलेलं आहे. ते माझ्या क्लिनिकमध्ये मी उपलब्ध पण करून दिलेलं आहे. याचे रिझल्ट पण मला खूप छान आलेले आहे. पण जास्त करून जर यंग एजमध्ये जर तुम्हाला सुरुवातीला Erectile Dysfunction आले असतील किंवा लग्न झाल्या झाल्यानंतर तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शनचे प्रॉब्लेम आले असतील किंवा सुहागरात्रीच्या दिवशी तुम्हाला काही प्रॉब्लेम आले असतील तर अशा वेळी मी तुम्हाला हा सल्ला देणार की हे ऑइंटमेंट तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकमधून घेऊन जाऊ शकता. की हे ऑइंटमेंट काय करायचं आहे की पाच ग्रामचं ऑइंटमेंट आहे, एक ग्राम तुमची ग्लान्स पेनिसची स्किन मागं रिट्रॅक्ट करून मागं करून तुम्हाला फक्त समोरच्या ग्लान्सला अप्लाय करायचं आहे आणि त्याच्यानंतर दहा मिनटामध्ये तुम्हाला प्रॉपर इरेक्शन येऊ शकतं आणि तुमचा प्रॉपर समागम पण होऊ शकतो. तर मित्रांनो, जर हे तुम्हाला ऑइंटमेंट पाहिजे असेल तर इफेक्टिव्ह ऑइंटमेंट आहे, तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला संपर्क करा. आणि होईपर्यंत ओरल टॅबलेटचे साईड इफेक्ट टाळण्यासाठी किंवा viagraसारख्या आणि टॅडालाफिलसारख्या ॲडिक्शन टाळण्यासाठी, त्यांची सवय टाळण्यासाठी आणि त्यांचे काही धोके टाळण्यासाठी किंवा हार्ट डिसीजसारखे जो धोके टाळायचे असतील तर नक्कीच सुरुवातीला हे ऑइंटमेंट नक्कीच वापरून बघा. जे या ऑइंटमेंटने झालं नाही तर मग आम्ही इतर तपासण्या करून बाकी तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून तुमचे एक डायग्नोसिस करून आम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा नक्कीच आमच्या क्लिनिकमध्ये प्रयत्न करत असतो. आज आमच्या क्लिनिकमध्ये आजच्या स्थितीमध्ये जे अमेरिका लंडनमध्ये जे काही उपचार थेरपी उपलब्ध आहेत तेच आमच्या क्लिनिकमध्ये आम्ही उपलब्ध करून दिले आहे. जसे की माझ्याकडे शॉकवेव्ह थेरपी आहे, पी शॉट थेरपी आहे, व्हॅक्यूम थेरपी डिव्हायसेस आहेत, किगल चेअर थेरपी आहेत आणि अशा भरपूर काही इंजेक्टेबल थेरपीस आहेत, काही हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी आहेत. अशा भरपूर थेरपी आमच्या क्लिनिकला उपलब्ध आहेत. त्याचा नक्कीच तुम्ही तुमच्या आजारासाठी उपयोग करून घेऊ शकता. पण जर तुम्हाला गरज असेल तरच मी देण्याचा प्रयत्न करेल, अदरवाईज तुम्हाला काउन्सिलिंग करूनच तुम्हाला नव्वद टक्के मी तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा नक्कीच प्रयत्न करत राहतो. तर मित्रांनो, खरोखर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा.